सुपर नॅचरल पॉवर हवी हवी अशी नको आहे खरं तर, कारण की मला असं वाटतं की आपल्याला निसर्गाने आणि देवाने इतकं छान बनवलं आहे, तर आपल्या आतच इतक्या कॅपॅसिटीज असतात, फक्त आपल्या आपला त्या माणूस म्हणून खूप एक्सप्लोअर करायचं करण्याची गरज असते. त्यासाठी एक वेगळी मेहनत स्वतःवरती आणि आपल्या सगळ्याच गोष्टींवरती स्वतःला घ्यावी लागते.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. एका मालिकेच्या सेटवर आहे मी आणि छान पावसाचा आनंद आम्ही लुटतोय. मालिका आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी आणि या मालिकेच्या निमित्तानं अजिंक्यसोबत आपण भेटतोय, त्याच्यासोबत गप्पा मारणार आहोत, अधिक माहिती जाणून घेणार आहोत. कसा आहेस अजिंक्य?
मी खूपच मजेत, तू कशी आहेस?
सुपर्ब आणि छान वाटतंय. तुमचं शूटिंगचं लोकेशन खूप छान आहे, ठाण्यात आहे आणि छान पाऊस पण पडतोय बाहेर, त्यामुळे मन लागतंय का शूटिंगमध्ये तुमचं?
Thank you. Of course of course of course मला तर खूप आवडतं इनफॅक्ट अशा वातावरणामध्ये वेगवेगळ्या लोकेशन्सवरती जाऊन शूट करायला.
<laughs>
मला असं वाटतं की ॲक्टर म्हणून ही एक वेगळी गंमत आहे जी मला एक्सपिरियन्स करायला मिळते.
सुपर्ब. मालिकेसाठी काही रिस्पॉन्स मिळाला? म्हणजे जेव्हा ते प्रोमोज आले, इव्हन मालिकेचं जे नाव आहे ते खूप कॅची आहे, ते खूप लक्षवेधी ठरतंय, त्यामुळे खूप रिॲक्शन्स मिळाले असतील ना?
येस येस, ऑफकोर्स. मालिकेचं नाव जसं तू म्हणालीस की खूपच कॅची आहे, सातव्या मुलीची सातवी मुलगी. सो लोकांना अनेक प्रश्न पडत आहेत ह्या नावावरून की नेमकी गोष्ट कशाची आहे, त्या मुलीबद्दल आहे तर मग ती काय आहे.
हां,
त्या पहिल्या एपिसोडनंतर आता लोकांना समजलं आहे की ही गोष्ट नेत्रा या मुलीची आहे, जी सातव्या मुलीची सातवी मुलगी आहे आणि तिला एक सुपर नॅचरल पॉवर आहे. तिला सिक्स सेन्स सिक्स सेन्स नाही म्हण म्हणता येणार, पण तिच्याकडे एक सुपर नॅचरल पॉवर आहे.
एक वेगळी पॉवर आहे.
तिला एक सेन्स होतात काही गोष्टी फ्युचरमध्ये होणाऱ्या, फ्युचरमध्ये होणाऱ्या काही वाईट घटनांचे तिला संकेत आधीच मिळतात आणि त्यातून ती लोकांची मदत करायला जाते किंवा ते संकेत उलगडून तिला त्या लोकांपर्यंत पोहोचायला लागतं. इतका तर अंदाज आता प्रेक्षकांना आला आहे ह्या मालिकेमधून. सो आणि ह्या मालिकेचा फॉर्मॅट टेकिंग वाईज किंवा स्टोरी वाईज ह्या मालिकेचं एक नरेटिव्ह जे आहे ते इतकं छान इंटरेस्टिंग डेव्हलप केलं आहे त्यांनी की लोकांना खूप प्रश्न पडत आहेत, लोकांना खूप असं उत्सुकता लोकांची ताणली जाते, खूप प्रश्नांची उत्तरं हळूहळू मिळत आहेत. सो लोकांना खूपच इंटरेस्टिंग वाटते ही मालिका आणि खूपच कमाल रिस्पॉन्स आहे.
आणि या मालिकेचा तू भाग असणं ते कसं आहे तुझ्यासाठी?
मला या मालिकेची गोष्ट मुळात तितकी जास्त आवडली होती आणि एक सस्पेन्स आणि एक वेगळ्या धाटणीची स्टोरी असल्यामुळे my I was really excited to do this show. या मालिकेतलं कॅरेक्टर जे ते तसं बघायला गेलं तर एक नायक जो असतो टिपिकल वेल टू do फॅमिलीतला, एका संस्कारी कुटुंबात लहानाचा मोठा झालेला, असं असलं तरी या मालिकेच्या गोष्टीमुळे आणि त्या राजाध्यक्ष घरा घरामुळे आणि त्याच्या बाकी घरात असलेल्या अदर कॅरेक्टर्समुळे हे कॅरेक्टर प्ले करायला खूप इंटरेस्टिंग आहे. कारण की एक हिंदू अनडिवायडेड फॅमिली, राजाध्यक्ष फॅमिली जी आहे, एक खूप मोठा बिझनेस ओन करते ही फॅमिली आणि ह्या बिझनेसला धरून किंवा ह्या घरात असलेली बाकी पात्र धरून ज्या काही इंटरेस्टिंग गोष्टी पुढे होणार आहेत त्या गोष्टी स्क्रीनवर साकारायला आणि लोकांपर्यंत पोहोचवायला मला खरंच खूप मजा येईल.
अ, या मालिकेच्या निमित्तानं तितिक्षासोबत ती केमिस्ट्री शेअर करणं, तो बॉन्ड कसा आहे त्याबद्दल सांग.
अ, तितिक्षा, आता तितिक्षा आणि मी रादर दोघंही आम्ही गेले काही वर्ष अनेक मालिकांमधून काम करतोय वेगवेगळ्या. सो एकमेकांना पर्सनली ओळखत नसलो तरी आम्ही एकमेकांना नावानी किंवा कामानी ओळखतो एकमेकाच्या.
हं.
सो जेव्हा ती हे काम करते हे कळल्यानंतर मला खरंच खूप आनंद झाला की एक चांगली को ॲक्ट्रेस जर तुमच्याबरोबर असेल तर ती केमिस्ट्री डेव्हलप करायला, ती प्रोसेस जरा इंटरेस्टिंग व्हायला खरंच खूप मदत होते. कारण की after all this is team work आणि तसं जर को ॲक्टर खूप जेन्युन आणि मेहनती असेल तर खरंच खूप मजा येते काम करायला.
हं, हं. नाही. हं.
So I am really excited. आत्तापर्यंत खरं तर आम्ही एकत्र एकत्र अजून सीन्स असे काही केलेले नाही आहेत, but I am very much sure की एक वेगळी आणि युनिक केमिस्ट्री तुम्हाला स्क्रीनवरती बघायला मिळेल.
केलं नाही. हं. घरच्यांच्या काय प्रतिक्रिया? लव्ह वन्स जे आहे तुझे जवळचे त्यांच्या काय प्रतिक्रिया?
माझ्या घरच्यांना काय आनंदच आहे, कारण की परत मी बाहेर राहतो, एकटा राहतो, त्यामुळे त्यांना एक वेगळा आनंद असतो की आता तू रोज संध्याकाळी ॲटलिस्ट आम्हाला टी व्हीवरती तरी दिसशील.
आम्ही टीव्हीवर बघू आम्ही तुला. हां.
सो ती तो एक वेगळा आनंद आहे. बट ऑफकोर्स सिरियल खूपच इंटरेस्टिंग वाटते त्यांनाही की साडेदहा एकतर हा स्लॉट असा आहे की या वेळात मला वाटतं की घरातली सगळी कामं संपवून घरातले सगळे बऱ्यापैकी एकत्र बसून टी व्ही बघत असतात.
हं. हं. एकत्र बसलेले. हो.
सो घरातल्यांना सिरियलची गोष्ट आणि हे खरंच खूप इंटरेस्टिंग वाटते, काहीतरी सस्पेन्स आहे, छान एंटरटेनिंग असेल असं त्यांना वाटतंय.
हां, म्हणजे पहिल्या भागानंतर तुम्हाला रिएक्शन्स मिळाले असतील आणि ते खूप एंगेजिंग वाटतंय.
<laughs>
अर्थात त्या तो मालिकेचा विषय तसा आहे, उत्कंठावर्धक आहे. हे झालं मालिकेच्या बाबतीत. विविध मालिकांमधनं तू अ, छान भूमिका व्यक्तिरेखा साकारतोय, पण जेव्हा तू अ, मोठ्या स्क्रीनवर झळकतो, पावनखिंडसारखे चित्रपट, आणि त्यासाठी काय तुला रिएक्शन्स मिळतात?
I was really fortunate की मला शिवा काशीद हे एक कॅरेक्टर मोठ्या पडद्यावरती साकारायला मिळालं.
हं.
मला हे खरं तर कुठल्याही ॲक्टरसाठी एक खूप मोठी अपॉर्च्युनिटी किंवा असं म्हणू शकतो की आपण एक गॉड गिफ्ट होतं माझ्यासाठी की मला पहिल्यांदाच असं एक कॅरेक्टर मिळणं आणि त्यातून दिग्पाल लांजेकर सारख्या डिरेक्टरबरोबर की आपल्याला म्हणजे जर आज आजच्या काळात जर तुम्हाला आजूबाजूला बघायचं असेल की महाराजांवर श्रद्धा असणारं आणि ती श्रद्धा त्याच्या बोलण्यातून, त्याच्या डोळ्यातून, सगळ्यातून अशी सतत भरून वाहत असते, अशा माणसाच्या डिरेक्शनखाली शिवा काशीद हे कॅरेक्टर मला करायला मिळालं.
हं, हं. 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 हं.
So I was really fortunate आणि लोकांना ते इतकं आवडलं कारण की त्या व्यक्ती ती त्या व्यक्तीची इतिहासातलं महत्त्व इतकं जास्त आहे आणि ते आपल्या मराठी माणसांना इतकं भारावून टाकणारं आणि इतकं प्रेरित करणारं आहे की मला खूपच मजा आली.
हं.
खूपच ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स होता या कॅरेक्टरसाठी.
हो, म्हणजे तो चित्रपट पाहिल्यानंतर अ, माझी भेट नाही झाली तर सो मला ते कॉम्प्लिमेंट द्यायचं होतं की खूप छान पद्धतीने तू portray केलं आणि अर्थात ते लोकांनाही आवडलं.
Thank you, thank you so much.
आता ते ओ टी टी प्लॅटफॉर्म आणि टेलिव्हिजनवरही त्यांना पाहता येते ही फिल्म. पण मालिकेचं जर विचार झाला तर एक पॉवर आहे नेत्राकडे. जर तुझ्याकडे अजिंक्य म्हणून कोणती पॉवर असेल तर ती कोणती पॉवर तू अ, तू मागशील की जेणेकरून तुला तुझ्या गोष्टी अ, बऱ्याच करता येतील? तुला कोणती पॉवर हवी आहे जर विचारलं?
मला कुठली अशी सुपर नॅचरल पॉवर हवी हवी अशी नको आहे खरं तर, कारण की मला असं वाटतं की आपल्याला निसर्गाने आणि देवाने इतकं छान बनवलं आहे, तर आपल्या आतच इतक्या कॅपॅसिटीज असतात, फक्त आपल्या आपला त्या माणूस म्हणून खूप एक्सप्लोअर करायचं करण्याची गरज असते.
बरोबर. हम्म.
त्यासाठी एक वेगळी मेहनत स्वतःवरती आणि आपल्या सगळ्याच गोष्टींवरती स्वतःला घ्यावी लागते आणि ते जर आपण खूप चांगल्या पद्धतीनं करत राहिलो तर आपल्या आपल्याला सुद्धा असे दैवी अनुभव, ज्याला आपण म्हणू शकतो, असे अनुभव येतात.
बरोबर. हो. हो.
सिक्स सेन्स आपला जो असतो, तर it is one of that thing असं मला वाटतं की जर आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचा आणि सगळ्या गोष्टींचा सतसत विवेक बुद्धीने विचार केला तर आपल्यालाही काही सेन्स मिळू शकतात आणि रादर मिळतात.
विचार. हम्म.
So it is like that for me.
अजिंक्यला कोणती सुपर पॉवर नकोय, <laughs> आहे त्याच्याकडे.
<laughs>
<laughs> पण it's good. खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून अजिंक्य आणि लुकिंग फॉरवर्ड की या मालिकेमधनं आणखीन काय काय मला ट्विस्ट आणि या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. सो एक्सायटेड आणि अ, खूप खूप शुभेच्छा तुला आणि मुलाखतीसाठी धन्यवाद.
Thank you, thank you so much. माझी प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही ही मालिका प्लीज बघत राहा. खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तुम्हा सगळ्यांना एक चांगली एंटरटेनमेंट आम्ही घेऊन येतो आहे सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता झी मराठीवरती, सातव्या मुलीची सातवी मुलगी. Thank you.
Yes.